सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
परवा पंतप्रधान नरेंद्र modi यांनी अयोध्येतील श्रीरामांच्या मंदिरावर धर्मध्वज फडकवला. पाकिस्तानाकडून त्यावर तीव्र प्रतिक्रिया येते. मी तुम्हाला आवाहन करते की जो धर्मध्वज पर उंगली उठाता है उसकी उंगली काट देना चाहिए. नवनीत राणा म्हणाल्या, प्रत्यक्ष जाऊन बोट कापण्याची आवश्यकता नाही. ते हिंदूंच्या विरोधात जर एकत्र येत असतील तर आम्हालाही बाहेर येऊन आमची एकता दाखवून दिली पाहिजे. कोणी बोट दाखवले तर ते कापण्याचीही आपली तयारी असली पाहिजे. हरीश दादा, आम्ही ऐकलं इथे कोणी पेहलवान उभा केलाय, त्यांना चव्हाण साहेबच चित्त करतील, असे तीव्र शब्दात अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी नाव न घेता शिवसेना उबाठा गटाच्या उमेदवारास अनुसरून टोला लगावलाय. त्या मूर्तिजापूर येथे नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या जाहीर सभेत बोलत होत्या. जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम बाळस्करसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, अकोला.
सांगणारे आता वक्तव्य आपण केलं आहे, नेमका हा कोणाला उद्देशून केलेला आहे?
पाकिस्तानवरनं जे त्यांचे एक्सटर्नल मिनिस्टर आहे, त्यांनी ज्या दिवशी देशाचे प्रधानमंत्रीजींनी अयोध्यामध्ये राम मंदिरावर मंदिर पूर्ण झाल्यानंतर जी आमची परंपरा, आमची संस्कृती जे आम्हाला पिढ्यानुपिढी सांगतात की मंदिर पूर्ण झाल्यानंतर कळश आणि ध्वज, धर्माचे जे ध्वज असते त्याला तिथे उभा करत असतात आणि ते लावल्यानंतर पाकिस्तानवरनं ते सांगतात आहे की देशाचे प्रधानमंत्री आपल्या विचारांना अशा पद्धतीने बाहेर आणतात, त्यांना आमची संस्कृती माहीत नाही. आणि संस्कृती माहीत नसलेल्या लोकांनी पाकिस्तानवर जर आमच्या धर्मावर, आमच्या धर्माच्या ध्वजवर जर बोट दाखवली तर त्यांचे बोट छाटलेच पाहिजे. कालही बोलत होती, आजही आणि पुढेही बोलणार आहे.
विरोधकांवर टीका आहे की फक्त पाकिस्तान?
जे विरोधक त्यांना डोक्यावर घेऊन बसतात आहे त्यांनाही सल्ला देते, ज्या मातीमध्ये आपण जन्माला आलो त्या मातीसाठी जगा.
चला चला चला.